कुणबी जात प्रमाणपत्र कसं काढायचं, संपूर्ण माहिती आज आपण बघूयात. तर शिंदे समितीच्या शिफारशीनंतर राज्य सरकारने कुणबी जातीचे दाखले द्यायला सुरुवात केलेली आहे. मराठवाड्यातील 8ही जिल्ह्यांमध्ये विशेष पथकं स्थापन करण्यात आलेली आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या काही दिवसांपासून 75हून अधिक मराठा कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप करण्यात आलेलं आहे. मात्र कुणबी जात प्रमाणपत्र कसं मिळवायचं, हे सर्व काम कसं केलं जातं, तुम्हाला कोणती कागदपत्रं सोबत ठेवावी लागतात आणि कोणती सरकारी कागदपत्रं तुमच्या बाजूने असतील याचा आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेऊयात. तर थेट कुणबी प्रमाणपत्र कसं मिळवायचं हे जिल्हाधिकारी कार्यालयाकडून याचा डेमो देण्यात आलेला आहे. तो डेमो ABP माझा, झी 24 तास या वाहिन्यांवरती उपलब्ध आहे. व्हिडिओ डेमो आहे. आपण आज हा माहितीचा व्हिडिओ बघणार आहोत. कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्र आणि सरकारी प्रक्रिया. जातीचा पुरावा मिळण्यासाठी जात प्रमाणपत्र काढण्यासाठी जिल्हास्तरीय विशेष पथक सुरू करण्यात आलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयाकडून कुणबी प्रमाणपत्र कसं मिळवायचं याचा डेमो देखील देण्यात आलेला आहे. कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठी आवश्यक असलेली कागदपत्र. सगळ्यात महत्त्वाचा उल्लेख आहे, 1967 पूर्वीचा कोणताही पुरावा आवश्यक आहे आणि तो कुणबी असं दाखवतो. मग त्यामध्ये खसरापत्र, पाहणीपत्र, कुळ नोंद वही, नागरिकांचे राष्ट्रीय रजिस्टर सन 1991नुसार नमुना नंबर 1, हक्क नोंद पत्रक, 7/12 उतारा, जन्ममृत्यू प्रमाणपत्र, प्रवेश निर्गम नोंदवही आदी कुणबी नोंद असलेले कागद, मोडी उर्दू भाषेत असलेले दस्तावेज भाषांतर करून अटेस्टेड करून घेणे, 100 रुपयाच्या बॉन्डवरती वंशाचं प्रतिज्ञापत्र, TC, अर्जदार आणि लाभार्थी यांचं आधार कार्ड, सरकारी प्रक्रिया, तसेच कुटुंबाच्या जुन्या उत्पन्नाच्या कागदपत्राच्या वारसाच्या नोंदी, 6D entry, जमीन वाटप नोंदी, 7/12 उतारा, 8अ उतारा, तफावत खरेदी खत, भाडेपट्टा सुरू होण्यापूर्वी अस्तित्वात असलेला 7/12, DE पत्र, खंडणीच्या नोटा, खसरा फॉर्म, दावा फॉर्म किंवा तत्सम कागदपत्र यासारख्या महसुली कागदपत्रांमध्ये कुणबी जातीचा उल्लेख आहे का ते शोधावं लागणार आणि दस्तावेज असल्यास ते हटवा असं देखील करावं लागणार. रक्ताचे नातेवाईक शासकीय किंवा निमशासकीय क्षेत्रात कार्यरत असल्यास संबंधित कार्यालयाने सेवा पुस्तकाच्या पहिल्या पानावर संबंधिताच्या कुणबी जातीचं प्रमाणित प्रत ठेवली पाहिजे. रक्ताच्या नातेवाईकाने कुणबी जात प्रमाणपत्र सादर केलेलं असल्यास त्याचं कुणबी जात प्रमाणपत्र आणि समाज कल्याण विभाग पुनरावलोकन समितीने मंजूर केलेलं कुणबी जात पडताळणी प्रमाणपत्र देखील जात पुरावा म्हणून वापरता येऊ शकतं.
वरील सर्व कागदपत्र आणावी लागणार आहेत आणि सरकारी केंद्र पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे. अर्ज केल्यानंतर या सर्व कागदपत्रांची संबंधित तहसील मंडल अधिकारी यांच्या स्तरावर छाननी केली जाणार आहे. उमेदवार ज्या विभागाकडे प्रमाणित दस्तावेज सादर करेल ते विभाग सरकारी स्तरावर दस्तऐवजाची सत्यता पडताळेल. सर्व कागदपत्र पूर्ण असल्यास त्याच दर्जाच्या उपविभागीय अधिकाऱ्याकडून कुणबी प्रमाणपत्र जारी केले जाईल. जातीचा पुरावा मिळवण्यासाठी पर्याय: तुमच्या रक्ताच्या नातेवाईकाचा प्राथमिक शाळेचा पास किंवा शाळा सोडल्याचा दाखला हा आपल्याला आणावा लागणार आहे आणि त्यावर कुणबी हा शब्द आहे का ते तपासावं लागणार आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात गावातील प्रत्येक व्यक्तीच्या जन्ममृत्यूच्या नोंदी आणि कोतवाल पुस्तकातील किंवा गाव नमुना नंबर तो 14 तारखेला. यापूर्वी या नोंदी दर महिन्याला तहसील कार्यालयात पाठवण्यात येत होत्या. 1 डिसेंबर 1963 पासून कोतवाल हे पद महसूल विभागाला देण्यात आलं आणि ग्रामपंचायतीच्या ग्रामसेवकाला हे काम देण्यात आलं. ज्या गावामध्ये तुमचा रक्ताचे नातेवाईक आहेत किंवा जन्माला किंवा मरण पावलेला असतील त्या गावात तहसील कार्यालयात अर्ज करावा लागणार आहे आणि गाव नमुना नंबर 14ची प्रत किंवा त्याच्या नावावर कोतवाल बुक मागवावे लागणार आहेत. कुणबीसाठी प्रवेश आहे का ते तपासावं लागणार आहे. कुटुंबाच्या जुन्या उत्पन्नाच्या कागदपत्राच्या वारसाच्या नोंदी आपल्याला शोधाव्या लागणार आहेत. जमीन वाटप नोंदी बघाव्या लागणार आहेत. 7/12 उतारा, 8 उतारा, तफावत खरेदी खत, भाडेपट्टा सुरू होण्यापूर्वी अस्तित्वात असलेला 7/12 पत्र, खंडणीच्या नोटा, खसरा फॉर्म, दावा फॉर्म किंवा यासारखे कागदपत्र ज्यावरती कुणबी जातीचा उल्लेख आहे आणि ते महसुली कागदपत्र असावे असे कागदपत्र आपल्याला शोधावे लागणार आहेत आणि दस्तावेज असल्यास ते आपल्याला सादर करावे लागणार आहेत. तर कुणबी जात प्रमाणपत्र सादर केलेलं असेल आपल्या रक्ताच्या नातेवाईकाने याआधी कुणबी जात प्रमाणपत्र सादर केलेलं असेल त्याचे जात प्रमाणपत्र आणि समाज कल्याण विभाग पुनरावलोकन समितीने मंजूर केलेले कुणबी जात प्रमाणपत्र हे देखील जात पुरावा म्हणून वापरता येणार आहे. म्हणजेच आपल्या रक्ताच्या नातेवाईकांमध्ये जर का एखाद्या काकाने म्हणा किंवा आपल्या चुलत भावाने म्हणा किंवा चुलत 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 म्हणजे एकाच आडनावाच्या यांनी जरी एखादं कास्ट सर्टिफिकेट काढलेलं असेल कुणबीचं तर त्या आडनावाच्या त्या प्रत्येक कुटुंबाला कुणबी जात प्रमाणपत्र त्या आधारावर मिळू शकतं.
तर कुणबी जात प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्हा महसूल कार्यालयाने विशेष पथकाची स्थापना केलेली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जात प्रमाणपत्र वाटपाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आजपर्यंत 75हून अधिक प्रमाणपत्रांचं वितरण करण्यात आलेलं आहे आणि इतरांसह जिल्हास्तरीय विशेष कक्ष अधिकारी संकलन कार्यालय उपस्थित करण्यात आलेलं आहे. त्यांनी विविध विभागांशी समन्वय साधून अभिलेख प्रदान केलेले आहेत आणि त्याचं पुनरावलोकन केलं जात आहे. कुणबी जातीच्या नोंदी असलेले अभिलेख विलग केले जात आहेत व कार्यालय व समित्यांना विहित नमुन्यात अहवाल सादर केला जातो आहे. निर्धारित मुदतीत काम पूर्ण केलं जात आहे आणि या व्यतिरिक्त संबंधित न्यायालयांना जुन्या न्यायालयीन नोंदीमध्ये 1967 पूर्वी नमूद केलेल्या जातीय गटांच्या नोंदी जसं की कुणबी, कुणबी मराठा, मराठा कुणबी, कुणबी असं देण्यास सांगितलं गेलेलं आहे. तर मंडळी, अशा पद्धतीनं तुम्ही कुणबी जात प्रमाणपत्र काढू शकणार आहात.